सावनेर शहरात वाळू माफियांनी दहशत निर्माण केली आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा सौरस रेतीघाट लोहाणी येथून दररोज ट्रकची रॉयल्टी काढली जाते. त्याच रेतीघाटावरून त्याच ट्रकमध्ये 600 फूट WR अवैध रेत ट्रकमध्ये भरली जाते. सावनेर केळवद या रोड मार्गांनी गुजरखेडी सावनेर इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर वाळू आणली जाते. हीच रेती भाजीपाला मार्केटच्या मैदानात, चिचपुरा आदी अड्ड्यांमध्ये ट्रॅक्टर ट्रॉली रेती माफियांच्या सहाय्यानं धडाक्यानं तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन समोर अवैध वाळू वाहतूक करून ही अवैध रेत चालविणारे एजंट दलालच्या मार्फत चालवित आहेत. रविवारी 18 तारखेला शहरातील वाळू माफियांपासून त्रस्त व्यवसाय करणाऱ्या नागरिकांनी पोलीस प्रशासन, तहसील कार्यालयाचे SDO, तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला, ज्यामध्ये तपासणी अंती सर्व अवैधरित्या चालणाऱ्या वाळू साठ्यांवर अवैध वाळू वाहत आढळून आली. ट्रॅक्टर ट्रॉलीही काही साठा भरताना दिसल्या, पण तरीही या रेती माफियांची दादागिरी आणि माफियांवर कडक कारवाई का केली नाही, यामुळे एक प्रश्न निर्माण होतो. आता हे पाहणं बाकी आहे की अवैध वाळू माफियांवर बेकायदेशीर वाळू साठा पोलीस विभागाच्या वतीनं, तहसील विभागाच्या वतीनं साठेबाजी वाळू माफियांवर कारवाई होणार की नाही, की नेहमीप्रमाणे वाळू माफियांशी संगनमत करून कारवाई दडपली जाणार, हे पाहणं बाकी असून शहरातील व्यावसायिकांना फटका बसत आहे. अवैध वाळू साठा जप्त करून त्यांच्या वाहनांचे GPS track करून या अवैध वाळू माफियांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिक आणि व्यावसायिकांकडून शासन प्रशासन होत आहे. प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.